हत्ती चले अपनी चाल, नुकसानीनं शेतकरी बेहाल. आजरा तालुक्यातील स्थिती काही बदलेना. वाटंगी परिसरात हत्तीचा धुमाकूळ. आजरा तालुक्यातील पूर्व भागात बस्तान बांधलेला हत्ती नुकसानीची परिसीमा गाठतोय. आज गुरुवारी पहाटे त्यानं अक्षरशः धुमाकूळ घातला. विष्णू गिलबिले यांच्या शेतातील ट्रॅक्टरसह बैलगाडी पलटी गेली, तर पाण्याची टाकी, काजू, नारळाची झाडं यांचंही प्रचंड नुकसान केलं. तालुक्याच्या पूर्व भागात हत्तीचा धुमाकूळ सुरूच असून हत्तीनं पेद्रेवाडी, हाजगोळी, यमेकोंड परिसरामध्ये नुकसान सत्र आरंभलंय. हाती चले अपनी चाल, पण शेतकरी मात्र नुकसानीनं बेहाल झाल्याचं चित्र इथं ठळक झालंय. आज पहाटे तर हत्तीनं अक्षरशः धुमाकूळ घातल्यानं याचा बंदोबस्त होणार की नाही अशी विचारणा शेतकरी करतायत. हत्तीच्या आगमनानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ लागलंय. वन विभागाकडून हत्ती हटवण्याची मोहीम राबवली जात असली तरी त्यामध्ये फारसं यश येत नसल्याचं चित्र ठळक आहे. गेले तीन ते चार महिने पूर्व भागात तळ ठोकलेला हत्ती शेतकऱ्यांना रडवतोय. या हत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त होण्याची गरज असताना इलाज होत नाही. नुकसान झाल्यावर शेतकऱ्यांच्या मदतीला वनविभाग येतो खरा, पण त्याचा परिणाम मिळत नाही. यामुळंच या हत्तीचा बंदोबस्त होणार तरी कधी, असा संतप्त सवाल आता शेतकरी उपस्थित करू लागलेत.